आंघोळ नाही तो न करते बघ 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 सगळे.
माझा घाणेरडा आपला भाऊ मोठा असो किंवा लहान, त्याला बहिणीची कळ कशी काढायची हे बरोबर माहीत असते. तसंच आमचा साई पण आहे. इथं किरकोळमध्ये आवरून घेतलं, कारण आज आम्हाला फॅमिलीसोबत जायचं होतं. तर जायचं कुठं होतं, तर आम्ही एक शॉर्ट ट्रिपवर गेलेलो, म्हणजेच मालवणच्या बीचवर गेलेलो. बीचवर गेलो, छान खेळलो इथं फॅमिलीसोबत, फोटो वगैरे काढून घेतले आणि जरा व्ह्यू बघा कसला भारी दिसायला इथला. मी पण कशी दिसालतो ते पण बघून घ्या. आम्हाला बोटिंगला पण जायचं होतं, पण आम्हाला लंच पण करायचं होता, म्हणून इथं आम्ही डिस्कशन करत होतो, आधी बोटिंगला जायचं की आधी लंच करून घ्यायचं. सगळ्यांना जोराच्या भुका लागलेल्या, त्यामुळे आम्ही डिसाईड केलं की पहिला लंचला जायचं, म्हणून आम्ही पहिला लंचला आलो. आणि इकडे चिकू उलटा गॉगल घालून काय काय करून दाखवाल ती तेच बघाल तो. कमीत कमी दीड ते दोन तास वेट केल्यानंतर आमचं जेवण आलं. त्यानंतर आम्ही जेवण पटकन करून घेतलं आणि सगळे निघालो आम्ही बोटिंगला. आणि बोटमधून पण सीचा व्ह्यू एकदा बघून घ्या. आजसाठी एवढंच. Thank you, bye.